भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची. गोरा कुंभाराच्या घरी व देवा कुंभाराच्या घरी, चिखल तुडविता मडके घडविता, चिखल तुडविता मडके घडविता, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा मला वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची. सावत्याच्या मळ्यामध्ये व देवा सावत्याच्या मळ्यामध्ये, भाजी खुडताना जुड्या बांधताना, भाजी खुडताना जुड्या बांधताना, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची. एकनाथाच्या घरी व देवा एकनाथाच्या घरी, मोठ वाहताना पाणी भरताना, मोठ वाहताना पाणी भरताना, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची. सखूबाईच्या घरी व देवा सखूबाईच्या घरी, धुनी धुताना भांडी घासताना, धुनी धुताना भांडी घासताना, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता, भक्ती पाहता, पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची.
जनाबाईच्या घरी व देवा जनाबाईच्या घरी, दळण दळताना ओव्या गाताना, दळण दळताना ओव्या गाताना, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता भक्ती पाहता पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची. तुकारामाच्या घरी व देवा तुकारामाच्या घरी, तुकारामाच्या घरी व देवा तुकारामाच्या घरी, कीर्तन करताना अभंगाताना, कीर्तन करताना अभंगाताना, डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. डोळ्यानं पाहिलं तुला र देवा नवल वाटलंय मला. भक्ती पाहता भक्ती पाहता पाहता पुंडलिकाची भक्ती पाहता भक्ती पाहता पाहता पुंडलिकाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची मूर्ती हासली, मूर्ती हासली, हासली विठ्ठलाची.